म्हणून एकच सांगते का, खऱ्या अर्थानं चांगलं जीवन जगा आणि तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्धार करायचा असेल तर बाळूमामांच्या पावलावर पावलं ठेवून चला. जशी बाळूमामानं खऱ्या अर्थानं भक्ती केली आणि मेंढी माऊलीची खऱ्या अर्थानं सेवा केली, तसं तुम्ही करा आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला या ठिकाणी उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी चालावं लागणार आहे. बाळूमामांच्या पावलावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी पावलं ठेवून चला, चांगलं जीवन जगा. माझ्या महादेवानं हाच बाळूमामाचा अवतार घेतला, माझ्या महादेवानं खंडोबाचाही अवतार घेतला आणि माझ्या महादेवानं आमच्या शिवाजीराजांचा सुद्धा अवतार घेतला. म्हणजे देव एकच आहे, फक्त अवतार वेगवेगळे आहेत. धनगरांमध्ये बाळूमामा आले आणि मराठी समाजामध्ये महादेवजींच्या रूपानं शिवाजी महाराज आले, आहे का नाही? आणि परत आपल्या महाराष्ट्राचं कुळदैवत महादेवजींच्या रूपानं खंडोबाराय आले. देव एकच आहे, फक्त आपल्यासाठी त्यांनी काय घेतले? अवतार खऱ्या अर्थानं वेगवेगळे घेतले. फक्त बाळूमामांच्या पावलावर खऱ्या अर्थानं पाऊल ठेवून चला, तुम्हाला आम्हाला आयुष्यामध्ये काही कमी पडणार नाही. कारण तो यमराजा नेणार आहे, तो काळ नेणार आहे. मग तो केव्हा न्यायचं बंद करेल? काळ यमराजा आपल्याला न्यायचं बंद करणार केव्हा? ज्या दिवशी खाटिकाच्या घरी राहिलेला बोकड, कसाब्याच्या घरी दावणीला बांधलेली गाय, खाटीक बोकडाला, कसाई गाईला झुली बांधून मोकळं सोडून देईल. ही गोष्ट कधी थांबेल का हो? खाटीक बोकडाला कधी सोडणार? कसाई गाईला कधी सोडणार का? झूल बांधून मोकळं सोडणार? अजिबात नाही. जोपर्यंत मुक्या प्राण्याचे जीव जायचे थांबत नाही ना आपल्याकडून, तोपर्यंत काळ आपल्याला नेणारच आहे. जोपर्यंत मुक्या प्राण्याचे जीव जायचे थांबत नाही, तोपर्यंत काळ आपल्याला नेल्याशिवाय राहणार नाही. खाटिकाचे घरी अजापुत्र पाहे आणि कसाब्याची गाय यवाचे कैसे. जोपर्यंत मुक्या प्राण्याचे जीव जायचे थांबत नाही, तोपर्यंत आपल्यालाही मरावंच लागणार आहे, यामध्ये काही शंका नाही. म्हणून जो जो आला त्याला जायचंय. म्हणून उद्धार करायचा असेल तर सेवा आई बापाची, भजन देवाचं आणि संगत करा संताची. आणि एकदा सर्वांनी भजन करा. विठोबा रखुमाई, हरी जय जय, हरी जय जय, हरी जय. हरी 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 जय. हरी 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 जय जय. हरी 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 जय जय. हरी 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 जय जय. हरी जय हरी जय हरी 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 जय. हरी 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 चला. हरी जय हरी जय जय. हरी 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 जय जय. हरी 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 जय. हरी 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 जय.
गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई.
विण्याला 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 जाऊ द्या आता पहिलं. विण्यावाल्याला बुक्का लावा, हार घाला तिथं. बुक्का घ्या तिकडं बुक्का. जय हो. वा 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 वा. खटिकाचे घरी अजापुत्र पाही, कसाब्याची गाय यवाचे कैसे, पाहतो मंदिर घेऊन जाय बुका, तैसा काळ लोकाने तसे. म्हणून चांगलं जीवन जगा. आणि खऱ्या अर्थाने या कुटुंबातली एक आई गेली, एक कुटुंबातली एक माऊली गेली. म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमचे राजूदादा सानप आणि या दादांचा एक लेक म्हणजे खऱ्या अर्थानं आमचे सुनील भाऊ खऱ्या अर्थानं माझ्या संस्थेवर या ठिकाणी आले आणि त्यांनी स्वतः येऊन या ठिकाणी तारीख घेतली का ताई, असा असा माझ्या खऱ्या अर्थानं आईचा कार्यक्रम आहे, माझ्या आईसाठी तुम्ही या, तुमच्या मुली आणा, तुमच्या संस्थेतल्या मुली आणा, गाणारे आणा, वाजवणारे आणा, सगळ्या ग्रुपचं खऱ्या अर्थानं सेवा करण्याची संधी खऱ्या अर्थानं आमच्या राजूदादांमुळं आणि सुनील भाऊंमुळं खऱ्या अर्थानं या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणून मी एवढ्या मुली आणल्यात. कुणासाठी? खऱ्या अर्थाने या आईसाठी, या माऊलीसाठी. कारण या कुटुंबानं आज एवढा मोठा सोहळा केला याला कारण आहे या कुटुंबाला खऱ्या अर्थाने एक म्हणजे आई कळाली. आता ही माऊली खऱ्या अर्थानं गेली, आपल्याला दुःख फार खऱ्या अर्थानं मोठे. आणि यामध्ये एक सांगते, स्त्री जाणं जीवनातलं सोपं नाही. पुरुष मंडळ, तुमच्या जीवनातली पत्नी, तुमची बायको म्हणजे तुमच्या घराची लक्ष्मी आहे. आणि ज्याच्या जीवनातली पत्नी जाते, ज्याच्या जीवनातली बायको जाते, ज्याच्या जीवनातली अर्धांगिनी जाते, ज्याच्या जीवनातली लक्ष्मी जाते ना, त्याला खऱ्या अर्थाने एक किंमत कळते. आज या दोघा नवरा बायकोचा प्रपंचाचा संसाराचा जो डाव आहे तो खऱ्या अर्थानं अर्ध्यावर मोडून पडलाय. बरोबर आहे ना? खऱ्या अर्थानं हिराताई गेल्या आणि रावसाहेब दादांचा जो संसार आहे तो खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी एक वर्ष झालं अर्ध्यावर मोडला गेला. आहे का नाही? स्त्री जाणं जीवनामध्ये खऱ्या अर्थानं सोपी गोष्ट नाही. भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडिला अधुरी एक कहाणी, अर्ध्यावरती डाव मोडिला अधुरी एक कहाणी. अर्ध्यावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी या माऊलीचा जो डाव आहे आणि रावसाहेब दादांचा जो प्रपंचाचा संसाराचा डाव तो खऱ्या अर्थानं या ठिकाणी अर्ध्यावर मोडला गेला. पण ही माऊली खऱ्या अर्थानं आपल्या कपाळाचं कुंकू आपल्या बरोबर घेऊन गेली. आहे का नाही महिला मंडळ? आहे मरण आलं. बाईच्या जातीचं सगळ्यात चांगलं मरण आहे. आहे मरण म्हणजे आपला पती हयात असताना महिला मंडळ आपल्याला मरण येणं त्याला आहे मरण म्हणतात. पण आपण गेलं तर खऱ्या अर्थानं त्या पतीच्या मागे फार होत असतात. एक स्त्री मागे राहिली ना, ती बिचारी कशी जगते हो? रोजा राजीनं जाईल, कामधंद्याला जाईल, कशी जगते. पण त्याच्या जीवनातली अर्धांगिनी गेल्यावर, लक्ष्मी गेल्यानंतर त्या पुरुषाचं जीवन आहे ना, हे खऱ्या अर्थानं त्याचं त्यालाच या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहीत असतं. आहे का नाही? खऱ्या अर्थानं ही माऊली आपल्या कपाळाचं कुंकू खऱ्या अर्थानं आपल्या बरोबर घेऊन गेलेली आहे. आणि म्हणून असं म्हणतात का आहे व मरण मला सोमवारी याव, आहे व मरण मला सोमवारी याव, सांगते बंधुराया तुला मागन धाडाव, सांगते बंधुराया तुला मागन धाडाव. आहे मरण या ठिकाणी खऱ्या अर्थानं या माऊलीला आलं. आपल्या पतीला खऱ्या अर्थानं सोडून, आपल्या लेकरांना सोडून खऱ्या अर्थानं त्या गेल्या. मुलांना सुद्धा ज्या दिवशी तुमच्या जीवनातली आई जाईल, महिला मंडळ पुरुष मंडळ, ज्या दिवशी तुमच्या जीवनातली माऊली जाईल, ज्या दिवशी तुमच्या जीवनातली आई जाईल, शेवट करून घेणार आहे मी कार्यक्रमाचा. पण जे सांगते ते बारकाई नाही का, ते फार महत्वाचं आहे. आई गेल्यानंतर आई म्हणून हाक मारायचा अधिकार उरत नाही. सोडून या गेली आई आम्हा लेकरांना, आई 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 हाका मारू मी कोणाला, आई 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 हाका मारू मी कुणाला. आई आमुच्यासाठी कष्ट केले फार, आई तुमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई सारा परिवार. मायले करडात बसती सांदी कोपऱ्याला, बापले किरणात बसती सांदी कोपऱ्याला. आठवण येते आई याच घडीला, आठवण येते आई याच घडीला. सोडून गेली आई आम्हा लेकरांना, सोडून गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 हाका मारू मी कुणाला, आई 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 हाका मारू मी कुणाला, मारू मी कुणाला, मारू मी कुणाला. आई गेली. आई म्हणून खऱ्या अर्थानं जो हाक मारायचा जो अधिकार आहे तो खऱ्या अर्थाने या कुटुंबाचा, या परिवाराचा संपला. आई गेल्यानंतर आई म्हणून हाक मारायचा अधिकार नाही बरं का. म्हणून जोपर्यंत आई आहे तोपर्यंत प्रेमानं हाक मारा, जोपर्यंत आई आहे तोपर्यंत प्रेमानं तिला मिठी मारा, जोपर्यंत आई आहे तोपर्यंत प्रेमानं रोज उठल्या उठल्या आई बापांच्या पाया पडा. आई गेल्यानंतर आई म्हणून हाक मारायचा अधिकार सुद्धा खऱ्या अर्थानं या ठिकाणी राहत नाही. आणि पतीच्या जीवनातली लक्ष्मी जाते. लक्ष्मी पतीला एकच सांगणार आहे मी, सगळ्या पतींना एकच सांगणार आहे का आपली पत्नी, आपली बायको, आपली अर्धांगिनी आपल्या जीवनातली लक्ष्मी आहे, आहे का नाही? आणि ज्या दिवशी तुमची लक्ष्मी जाईल ना त्या दिवशी तुम्हाला ढसाढसा रडल्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत पत्नी आहे तोपर्यंत चुलीपर्यंत जाण्याचा अधिकार आहे. जोपर्यंत पत्नी आहे चुलीवरती स्वयंपाक करते, तुम्ही लवकर घरी आलात चुलीसमोर जाऊन बसता, बसता का नाही? आहे का नाही? आज छान भाकरी कर, आज वांग्याचं भरीत कर, आज खरडा कर, आज रगडा कर, आज अशी भाजी पाहिजे. आणि तुमच्या अगोदर तुमच्या आवडीचा स्वयंपाक जी तयार करते तिचं नाव म्हणजे तुमची पत्नी लक्ष्मी आहे. तुमच्यापेक्षा तिला माहित आहे तुम्हाला काय आवडतं. तुमच्या आवडीचा स्वयंपाक रोज तुमच्या घरामध्ये तयार करते ती म्हणजे तुमची पत्नी, तुमची बायको, तुमची अर्धांगिनी. आणि ज्या वेळेला तुमच्या जीवनातून तुमची पत्नी जाईल, तुमची अर्धांगिनी जाईल, तुमची बायको जाईल, तुमची लक्ष्मी जाईल, त्या दिवसापासून पत्नी गेल्यावरती कळेल लक्ष्मीचे मोल, पत्नी गेल्यावरती कळेल लक्ष्मीचे मोल. मुला मुलींना कळून येईल काय होता आईचा रोल, मुला मुलींना कळून येईल काय होता आईचा रोल. आईला रुक्मिणी समजा, बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. आज खऱ्या वेदनाचा धनी जर कोण असतील तर या माऊलीचे पती म्हणजे खऱ्या अर्थानं रावसाहेब दादा, म्हणजे या मुलांचा बाप आहे का नाही? आज या बापाला किती दुःख असेल तरी आपल्या मुलांसमोर, मुलीसमोर, आपल्या कुटुंबासमोर, पत्नी गेल्यानंतर खूप मोठं दुःख असतं, पण पत्नी गेल्यानंतर आपल्या नातेवाईकांसमोर, आपल्या पाहुण्या रावळ्यांसमोर, आपल्या कुटुंबासमोर ज्याला हसण्याची भूमिका करावी लागते ना, त्याचं नाव म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी बाप आहे. कारण आई तव्यावरची भाकर, बाप तव्यावरचा पलिता, भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करीत राही. दुःख लपवून हसतो वरवरुनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांना त्याच्या किनाऱ्याचाच मारा. लेकीच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो, लेक त्याची लाडाची चांदणी, बाप माझा वेदनाचा धनी. एकच करा, खऱ्या वेदनाचा धनी म्हणजे बाप आहे. पत्नी गेल्यानंतर दुःख खऱ्या अर्थाने सोपं नाही, आई गेल्यानंतर लेकरांचे दुःख खऱ्या अर्थानं सोपं नाही. पण जसं आईला रुक्मिणी माता समजत होते तसं आता एकच करा, या बापामध्ये विठ्ठल पहा आणि या बापाची सेवा करा. कारण आज या बापाचा जो जीव आहे तो ज्याच्यामध्ये गुंतला आहे तो म्हणजे खऱ्या अर्थानं हे लेक आणि खऱ्या अर्थानं लेकी आहे. म्हणून खऱ्या अर्थानं मला एकच सांगायचंय, या बापाची मनोभावी सेवा करा, हीच आदरांजली खऱ्या अर्थानं या माऊलीला ठरणार आहे. कारण ज्याच्या हृदयामध्ये आपल्यासाठी अपार माया भरलेली आहे, जगाच्या पाठीवर आपण कुठेही राहा, पण माझं लेकरू जेवलं असेल का, माझा मुलगा घरी आला असेल का, तो घरी रूमवर पोहोचला असेल का, तो शाळेतून घरी आला असेल का, ही जी काळजी करणारा खऱ्या अर्थानं जो असतो ना, जगाच्या पाठीवर तुम्ही कितीही कुठेही राहिले तरी खऱ्या अर्थानं आपली काळजी करणारा जर मनापासून कोण असेल तर बाबा हो, त्याचं नाव म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी बाप आहे. म्हणून म्हणतात, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी असो जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची बापर, लई अवघड आहे गड्या, उमागाया बापर, उमागाया बापर. आज या बापाला काही बोलता येणार नाही. मुकी मुकी माया त्याची, मुकी घाल मेला, मुकी मुकी माया त्याची, मुकी घाल मेला, संसाराच्या पायी उभा जन्म उधळला, आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या आईना पाचोळा जिनारान माळ, हो जिनारान माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची बापर, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची बापर, लई अवघड आहे गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड आहे गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. खूप अवघड आहे बापाचं जीवन. म्हणून खऱ्या अर्थानं ज्याला खऱ्या अर्थानं बाप हयात आहे त्याला किंमत कळत नाही, पण ज्यांचे वडील गेले ना त्याला जीवनामध्ये विचार खऱ्या अर्थानं बाप म्हणजे काय आहे. म्हणून एकच सांगेल, या कुटुंबाची जरी माऊली गेली तरी खऱ्या अर्थानं विठ्ठल रूपी बाप या कुटुंबामध्ये आहे. फक्त एकच करा की खऱ्या अर्थानं या बापाची मनोभावे या ठिकाणी सेवा करा. हीच आदरांजली नक्कीच खऱ्या अर्थानं या ठिकाणी या माऊलीला समर्पित होणार आहे. म्हणून आज झाले पिंडदान, ब्राह्मण बोलावून केले पिंडदान, मला बोलावून झाले ज्ञानदान. 12:30 वाजले, माझ्या कार्यक्रमाची वेळ खऱ्या अर्थानं आता संपलेली आहे, कारण सगळ्यांना भुका लागलेल्या आहे. तुम्हालाही लागल्या तर आम्हालाही लागल्या, सगळ्यांना याची जाणीव आहे, आहे का नाही? आणि उशिरा थोडासा कार्यक्रम खऱ्या अर्थानं सुरू झाला, कारण श्राद्धाच्या निमित्तानं पाहुणे रावळे जरा उशिरा येत असतात, त्यामुळे उशीर खऱ्या अर्थाने या ठिकाणी होत असतो. ब्राह्मण बोलावून पिंडदान झाले, मला बोलावून ज्ञानदान झाले, आणि आता शेवटी राहिले अन्नदान. हे तीनही दान झाले का या माऊलीला, तिच्या आत्म्याला खऱ्या अर्थानं स्वर्गामध्ये चांगली गती मिळणार. कारण 10 दिवस आत्मा घरात, 13व्याच्या दिवशी तो घराच्या बाहेर येतो. 13वा ते श्राद्ध तो आत्मा या ब्रह्मांडामध्ये आपल्या अवतीभोवती भ्रमण करत असतो. आणि श्राद्धाच्या दिवशी या माऊलीच्या आत्म्याला खऱ्या अर्थानं स्वर्गामध्ये चांगली सद्गती मिळावी म्हणून शेवटचा निरोप देऊन टाकूया. पतंगा रे पतंगा थोडा तरी थांबशील का, आई माझी देवा घरी निरोप तिला देशील का? आज आहे आई माझा वाढ दिवस, आज आहे आई माझा वाढ दिवस सोनियाचा घास मला कोण भरविल? पतंगा रे पतंगा थोडा तरी थांबशील का? आई माझी देवा घरी निरोप तिला देशील का? तळ हाताचा पाळणा केला. काय केलं आमच्या आईनं? तळ हाताचा पाळणा केला, नेत्राचा तो दीप दाविला, सुखाचा तो दिवस पाण्या माय माझी हरपली. पतंगा रे पतंगा थोडा तरी थांबशील का? आई माझी देवा घरी निरोप तिला देशील का? आई माझी माईचा सागर दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात रखरखत्या रानात राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, केलं माती कोण चालताना तुडविले काटची खास. आई माझी माईचा सागर दिला तिने जीवनाकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार, जीवना आकार, जीवना आकार. सांगण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे, किती वेळ बोला कमीच पडेल. एकदा टाळी वाजवा माझ्या लेकींसाठी पटापटा. का वाजवा? कारण माझ्या कार्यक्रमाची आन मान आणि शान म्हणजे खऱ्या अर्थानं माझ्या वारकरी कन्या आहेत. माझी मुलींची वारकरी शिक्षण संस्था संगमनेरला घुलेवाडीला अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या समोर नाशिक पुणा हायवेला मी चालवते. एवढ्याच नाही तर संस्थेमध्ये 50-55 मुली माझ्याकडे राहायला आहेत, शिकायला आहेत, आहे का नाही? पण कार्यक्रमाला जेवढे पाहिजे तेवढ्या खऱ्या अर्थानं मी इथं हजर केलेल्या आहेत. या माझ्या मुली आल्या, कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून त्यांचे आभार. ज्यांनी सुंदर अशी मृदुंगाची साथ दिली आमचे ऋषी महाराज घुले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. सुंदर सेवा खऱ्या अर्थानं त्यांनी दिलेली आहे, त्यांचे या ठिकाणी आभार. ज्यांनी सुंदर अशी गायनाची साथ दिली ते म्हणजे खऱ्या अर्थानं आमचे भारत महाराज गुंजाळ आणि खऱ्या अर्थानं माझ्या वारकरी शिक्षण संस्थेतल्या मुली यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. आमची शुभांगी देवयानी विना ज्यांनी घेतलाय म्हणजे जिनं घेतलाय, आता तुमचे विनेकरी म्हणजे 50-60 वर्षाचं, पण आमच्या विनेकऱ्याकडे बघा 12-13 वर्षाची मुलगी 2 तास कीर्तनामध्ये विना घेऊन उभी आहे. त्या विण्याचं वजन तिच्या वजना एवढे ते घेऊन नाचायचंय. एवढा सोपा आहे का हो परमार्थ करणं? पण बघा माझ्या या मुलींकडं, आई वडील सोडून घरदार सोडून माझ्याजवळ येतात, राहतात. त्या आई वडिलांचा तेवढा माझ्यावर विश्वास आहे, म्हणून त्या विश्वासानं त्यांनी मुली माझ्याजवळ ठेवल्यात. आता मुली सांभाळणं काही सोपं.
नाही. मुलगी म्हणजे काचेचं भांडे, घरातून पोरगी निघून जाते तरी आई बापाला कळत नाही. पोरी सांभाळणं एवढं सोपं नाहीये, पण चला आजची मुलगी शिकली तर उद्याची आई संस्कारी होईल, आई संस्कारी झाली तर सगळं कुटुंब खऱ्या अर्थानं संस्कारी होईल. म्हणून माझा चाललेला हा संस्थेचा पंक्ती प्रपंच आहे आणि चाललेला हा संस्थेसाठी अट्टहास आहे. माझ्या सगळ्या मुली आल्या, माझी सगळी टीम खऱ्या अर्थानं या ठिकाणी म्हणजे माझ्या सगळे वारकरी या ठिकाणी आले आणि आपल्या कार्यक्रमाची या ठिकाणी सुंदर अशी शोभा वाढवली. सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार, ज्यांनी सुंदर अशी साऊंड सिस्टीम दिली, सुंदर अशी गोड ऑपरेटिंग केली, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. दादा त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. सुंदर सेवा तुम्ही सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने या सुळ परिवारानं एवढं सुंदर कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं त्याबद्दल या सुळ परिवाराचे. आणि विशेष म्हणजे बघा, मुलगा आहे, अजून लग्नही मला वाटतं या ठिकाणी झालेलं नाही, नोकरीला आहे ना तो? हा, सुनील नोकरीला आहे. पण अतिशय तारुण्य अवस्थेमध्ये खऱ्या अर्थानं आई गेली आणि खऱ्या अर्थाने ही जबाबदारी बापावर आणि खऱ्या अर्थानं त्यांच्यावर या ठिकाणी पडलेली आहे. आणि अगदी प्रामाणिकपणे आपल्या आईचं श्राद्ध मनोभावे, किती इच्छा होती त्याच्या मनामध्ये का माझ्या आईचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं गोड झाला पाहिजे, ती तगमग खऱ्या अर्थानं तो ज्या वेळेला माझ्याकडे संस्थेवर आला त्याच वेळेला खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी पाहिली होती. आणि म्हणून चला म्हटलं मी नक्कीच तुमचा कार्यक्रम या ठिकाणी करणार. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या सुनील भाऊच्या विनंतीला मान देऊन सेवा करण्याची संधी आपल्या आईसाठी ती तळमळ होती, ती फार होती. आणि म्हणून आज मी खऱ्या अर्थानं तुमच्या समोर या ठिकाणी उभी आहे. म्हणून आमच्या सुनील दादाचे आभार, रावसाहेब दादांचे या ठिकाणी मनापासून आभार. सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. आणि जाताना एकदा माऊलीचं भजन करायचं, पटकन हात वर करा, म्हणजे तुम्ही मोकळे आणि खऱ्या अर्थानं मीही मोकळे आहे का नाही. ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय
नाही उच्चारिला अधिकार मिया कोणा. ज्ञानेश्वरा
महाराज तुम्ही
तुकाराम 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 माऊली ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज की जय. बोलो रे बाई, सब संतन की जय. राधे राधे. बाळू मामाच्या नावानं. हर हर केदारनाथ भगवान की. यानंतर बोलणार कोणी असेल तर पुढे येऊन, असेल कोणी आदरांजली वाहणार तर बोला, नाही तर मग या ठिकाणी भोजनासाठी बसून घ्यावं ही विनंती.